रक्षाबंधन सणासाठी आलेल्या बहिणीला कारमधून गावाकडे घेऊन जात असताना कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात बहीण भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पंढरपूर मंगळवेढा मार्गावर गोपाळपूर हद्दीत स्विफ्ट कार आणि आयशर टेम्पो यांच्यात हा अपघात झाला. रविवारी सायंकाळी 4:30 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. या अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. मात्र जागेवरच कारमधील बहीण भावांचा मृत्यू झाल्याने उपस्थितांनाही गहिवरून आले. पंढरपूरहून मंगळवेढाकडे निघालेली स्विफ्ट कार क्रमांक MH 13 BN 6649ची पंढरपूरकडे येत असलेला आयशर टेम्पो RJ 36 GA 7971ला समोरासमोर जोरदार धडक बसली. त्यामध्ये स्विफ्टचा चक्काचूर झाला असून स्विफ्ट कारमधील बहीण भाऊ जागीच ठार झाले आहेत. मंगळवेढा येथील रोहित तात्यासो जाधव वय 25 वर्षे, ऋतुजा तात्यासो जाधव वय 19 वर्षे अशी मयत बहीण भावांची नावे आहेत. दोन्ही मृतांचे मृतदेह पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. मात्र रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येलाच काळाने घाला घातल्याची घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.